नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो या अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. तर बघूया आजची विशेष बातमी.
करून आहोत. आमची हे सामाजिक संस्था आहे.
10 मिनिटं बाकी आहे फक्त.
पूर्ण महाराष्ट्रात आमच्या आतापर्यंत 6 ते 7 जिल्ह्यात जय भीम सकाळ म्हणून कार्यक्रम झाले आहेत.
भाऊ, 10 मिनिटं बाकी आहे फक्त.
नागपूरला 12 कार्यक्रम झाले आहेत. तर आमच्या समस्त आंबेडकरी जनतेकडून आपल्याला एक मागणी आहे की जसे प्रकाश आंबेडकरांनी लोकसभेची जसं नागपूरमध्ये विकासजी ठाकरे यांना समर्थन दिले, तर समस्त आंबेडकरी जनतेची आपल्याला ही मागणी आहे. आम्ही कोणत्याही पॉलिटिकल किंवा राजकीय पक्षाशी आमच्या काहीही नाता नाही, पण समस्त आंबेडकरी शाहू फुले यांच्या विचाराला मानणारी, भारत देशात संविधानाला मानणारी.
आज मी ऐकून घे, मी तुला सांगतो, तुझ्या प्रश्नाचं उत्तर पहिलेच आहे. अकोल्याला मी आता अकोल्यावरूनच आलो, त्यांना मी तिथं जाऊन सांगून आलो की बाळासाहेब अजूनही काही वेळ गेलेला नाही, या दुसऱ्या टप्प्याच्या विड्रॉलच्या पहिले तुम्हाला 2 जागा पाहिजे त्या आम्ही देतो, पण आता मताचं विभाजन करू नका, हे थांबवा, कारण की मत ऐक ना बेटा, तू ऐकून घे, आता माझं ऐकून तर मी तुझ्या पूर्ण विषयाला सांगतो ना, असं तुम्ही पागल होऊन नाही चालणार आहे.
हो. ते बघा, ते आम्हाला नाही, नाही, ते आम्हाला तेवढा
भाऊ निघाले निघाले.
एका ठिकाणी दिलं म्हणजे होतं का? सगळ्या ठिकाणी काय होईल, मताचं विभाजन होईल ना? होईल ना?
एक मिनिट थांबून या.
होईल की नाही सांग? आपल्याला 2 जागा आहे रे बेटा.
नाही, नाही, ते आम्हाला राजकीय अनुभव तेवढा नाही, आम्हाला राजकीय अनुभव बिलकुल नाही.
हा बोला, काय बोला. मग नाही आता
आमची एक सामाजिक संघटना आहे. आमची ही इच्छा आहे की आपण फक्त अकोल्याची जी बाळासाहेब आंबेडकरांची एक सीट आहे, तुम्ही तिला समर्थन द्यावं, जसं त्यांनी नागपूरच्या सीटला समर्थन दिलं.
अरे ऐक ना बेटा, ऐक ना रे बेटा, आता म्हणून तुम्ही तर त्या वाऱ्यात चालला.
भाऊ
मी तुम्हाला एक सांगतो की एका सीटच्या दिल्याने नाही होणार, पूर्ण राज्यामध्ये आपल्याला हे करावं लागणार आहे.
भाऊ, तिथं सभा. एक मिनिट, एक मिनिट. अरे एक मिनिट.
मी त्यांना आजही अकोल्यात जाऊन सांगून आलो, अजूनही बिघडलं नाही.
रुक जाओ, रुक जाओ.
तुम्ही म्हणतात ना मला अधिकार नाही, मी तुम्हाला सांगतो माझा अधिकार आहे. तुम्हाला 2 जागा सांगा, मी त्या 2 जागेला तुम्हाला सोडतो, तुम्ही लढा, पूर्ण राज्यामध्ये एक वातावरण जाऊ द्या आणि आपलं मताचं विभाजन थांबवा, असं आव्हान करून मी आज आलेलो आहो. तुझ्या पहिलेच करून आलो बेटा,
नाही, तुम्ही आमच्या फक्त एवढंच म्हणणं आहे की त्यांच्या एका सीटवरती समर्थन दिले पाहिजे.
मी तुझा मी अरे मी आणि बाकी ठिकाणी सगळे पडले पाहिजे.
नाही, बाकी राजकीय ते तुमच्या आणि त्यांच्या समर्थनाचं काय आहे, गठबंधनाचं ते तुमच्या आणि त्यांच्या शिवसेनेचा विषय आहे.
संविधान वाचवायचं आहे पहिले. मला इकडे बघा ए बेटा, तुझं काय झालं, तुमच्या लोकांचा प्रॉब्लेम काय तरुण पिढीचा, पेपर, TV आणि सोशल मीडिया.
बाकी आमचं एवढाच विषय आहे.
आता हे कोणाच्या हातात आहे?
हे भारतीय
भाऊ, तिथं सभा 5च मिनिटं बाकी आहे आपल्याला फक्त.
हे सोशल
बाबू तिथे ना
जय भीम मित्र मंडळ कडून आहोत.
हे सामाजिक संस्था आहे.
10 मिनिटं बाकी आहे फक्त.
पूर्ण महाराष्ट्रातल्या आमच्या आतापर्यंत 6 ते 7 जिल्ह्यात जय भीम सकाळ म्हणून कार्यक्रम झाले आहेत.
भाऊ, 10 मिनिटं बाकी आहे फक्त.
नागपूरला 12 कार्यक्रम झाले आहेत. तर आमच्या समस्त आंबेडकरी जनतेकडून आपल्याला एक मागणी आहे की जसे प्रकाश आंबेडकरांनी लोकसभेची जसं नागपूरमध्ये विकासजी ठाकरे यांना समर्थन दिले, तर समस्त आंबेडकरी जनतेची आपल्याला ही मागणी आहे. आम्ही कोणत्याही पॉलिटिकल किंवा राजकीय पक्षाशी आमच्या काहीही नाता नाही, पण समस्त आंबेडकरी शाहू फुले यांच्या विचाराला मानणारी, भारत देशात संविधानाला मानणारी.
आज मी ऐकून घे, मी तुला सांगतो, तुझ्या प्रश्नाचं उत्तर पहिलेच आहे. अकोल्याला मी आता अकोल्यावरूनच आलो, त्यांना मी तिथं जाऊन सांगून आलो की बाळासाहेब अजूनही काही वेळ गेलेला नाही, या दुसऱ्या टप्प्याच्या विड्रॉलच्या पहिले तुम्हाला 2 जागा पाहिजे त्या आम्ही देतो, पण आता मताचं विभाजन करू नका, हे थांबवा.
हो.
कारण की मत अरे ऐक ना रे बेटा, माझं ऐकून तर मी तुझ्या पूर्ण विषयाला सांगतो ना, असं तुम्ही पागल होऊन नाही चालणार आहे.
ते बघा, ते आम्हाला नाही, नाही, ते आम्हाला तेवढा
भाऊ, निघाले निघाले.
एका ठिकाणी दिलं म्हणजे होतं का? सगळ्या ठिकाणी काय होईल? मताचं विभाजन होईल ना? होईल ना?
एक मिनिट थांबून या.
होईल की नाही सांग? आपल्याला 2 जागा आहे रे बेटा.
नाही, नाही, ते आम्हाला राजकीय अनुभव तेवढा नाही, आम्हाला राजकीय अनुभव बिलकुल नाही.
हा बोला, काय बोला. मग नाही आता मग
आमची एक सामाजिक संघटना आहे. आमची ही इच्छा आहे की आपण फक्त अकोल्याची जी बाळासाहेब आंबेडकरांची एक सीट आहे, तुम्ही तिला समर्थन द्यावं, जसं त्यांनी नागपूरच्या सीटला समर्थन दिलं.
अरे ऐक ना बेटा, ऐक ना रे बेटा, आता म्हणून तुम्ही तर त्या वाऱ्यात चालला.
हो हो
मी तुम्हाला एक सांगतो की एका सीटने देण्याने नाही होणार, पूर्ण राज्यामध्ये आपल्याला हे करावं लागणार आहे.
भाऊ, तिथं सभा. एक मिनिट, एक मिनिट. अरे एक रुक जाओ, रुक जाओ.
मी त्यांना आजही अकोल्यात जाऊन सांगून आलो, अजूनही बिघडलं नाही. तुम्ही म्हणतात ना मला अधिकार नाही, मी तुम्हाला सांगतो माझा अधिकार आहे. तुम्हाला 2 जागा सांगा, मी त्या 2 जागेला तुम्हाला सोडतो, तुम्ही लढा. पूर्ण राज्यामध्ये एक वातावरण जाऊ द्या आणि आपलं मताचं विभाजन थांबवा, असं आव्हान करून मी आज आलेलो आहो. तुझ्या पहिलेच करून आलो बेटा,
नाही, तुम्ही आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की त्यांच्या एका सीटवरती समर्थन दिले पाहिजे.
मी तुझा मी अरे मी बाकी ठिकाणी सगळे पडले पाहिजे.
नाही, बाकी राजकीय ते तुमच्या आणि त्यांच्या समर्थनाचं काय आहे, गठबंधनाचं ते तुमच्या आणि त्यांच्या शिवसेनेचा विषय आहे.
तुम्हाला इकडं बघा ए बेटा, तुझं काय झालं, तुमच्या लोकांचा प्रॉब्लेम काय तरुण पिढीचा?
बाकी आमचं एवढाच विषय आहे.
पेपर, TV आणि सोशल मीडिया. आता हे कोणाच्या हातात आहे?
हे भारतीय
भाऊ, तिथं सभा 5च मिनिटं बाकी आहे आपल्याला फक्त.
जय भीम मित्र मंडळ करून आहोत. आमची हे सामाजिक संस्था आहे.
10 मिनिटं बाकी आहे फक्त.
पूर्ण महाराष्ट्रातल्या आमच्या आतापर्यंत 6 ते 7 जिल्ह्यात जय भीम सकाळ म्हणून कार्यक्रम झाले आहेत.
भाऊ, 10 मिनिटं बाकी आहे फक्त.
नागपूरला 12 कार्यक्रम झाले आहेत. तर आमच्या समस्त आंबेडकरी जनतेकडून आपल्याला एक मागणी आहे की जसे प्रकाश आंबेडकरांनी लोकसभेची जसं नागपूरमध्ये विकासजी ठाकरे यांना समर्थन दिले, तर समस्त आंबेडकरी जनतेची आपल्याला ही मागणी आहे. आम्ही कोणत्याही पॉलिटिकल किंवा राजकीय पक्षाशी आमच्या काहीही नाता नाही, पण समस्त आंबेडकरी शाहू फुले यांच्या विचाराला मानणारी, भारत देशात संविधानाला मानणारी.
आज मी ऐकून घे, मी तुला सांगतो, तुझ्या प्रश्नाचं उत्तर पहिलेच आहे. अकोल्याला मी आता अकोल्यावरूनच आलो, त्यांना मी तिथं जाऊन सांगून आलो की बाळासाहेब अजूनही काही वेळ गेलेला नाही, या दुसऱ्या टप्प्याच्या विड्रॉलच्या पहिले तुम्हाला 2 जागा पाहिजे त्या आम्ही देतो, पण आता मताचं विभाजन करू नका, हे थांबवा.
हो.
कारण की मत नाही ऐक ना रे बेटा, तू ऐकून घे.
ते बघा, ते आम्हाला नाही नाही ते आम्हाला तेवढा
तर माझं ऐकून तर मी तुझ्या पूर्ण विषयाला सांगतो ना. असं तुम्ही पागल होऊन नाही चालणार आहे. एका ठिकाणी दिलं म्हणजे होतं का? सगळ्या ठिकाणी काय होईल? मताचं विभाजन होईल ना? होईल ना?
एक मिनिट.
होईल की नाही सांग. आपल्याला दोन जागा आहे रे बेटा.
नाही नाही ते आम्हाला राजकीय अनुभव तेवढा नाही, आम्हाला राजकीय अनुभव बिलकुल नाही.
हा बोला, काय बोला. मग आहे का तर मग?
आमची एक सामाजिक संघटना आहे. आमची ही इच्छा आहे की आपण फक्त अकोल्याची जी बाळासाहेब आंबेडकरांची एक सीट आहे, तुम्ही तिला समर्थन द्यावं, जसं त्यांनी नागपूरच्या सीटला समर्थन दिलं.
अरे ऐक ना बेटा, ऐक ना रे बेटा. आता म्हणून तुम्ही तर ते वाऱ्यात चालला. मी तुम्हाला एक सांगतो की एका सीटच्या दिल्याने नाही होणार, पूर्ण राज्यामध्ये आपल्याला हे करावं लागणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
मी त्यांना आजही अकोल्यात जाऊन सांगून आलो, अजूनही बिघडलं नाही. तुम्ही म्हणतात ना मला अधिकार नाही, मी तुम्हाला सांगतो माझा अधिकार आहे. तुम्हाला दोन जागा सांगा, मी त्या दोन जागेला तुम्हाला सोडतो, तुम्ही लढा. पूर्ण राज्यामध्ये एक वातावरण जाऊ द्या आणि आपलं मताचं विभाजन थांबवा, असं आव्हान करून मी आज आलेलो आहो. तुझ्या पहिलेच करून आलो बेटा.
नाही, तुम्ही आमच्या फक्त एवढंच म्हणणं आहे की त्यांच्या एका सीटवरती समर्थन दिले पाहिजे.
मी तुझा मी अरे मी बाकी ठिकाणी सगळे पडले पाहिजे.
नाही, बाकी राजकीय ते तुमच्या आणि त्यांच्या समर्थनाचं काय आहे, गठबंधनाचं, ते तुमच्या आणि त्यांच्या शिवसेनेचा विषय आहे.
तुम्हाला इकडं बघा ए बेटा, तुमचं काय झालं, तुमच्या लोकांचा प्रॉब्लेम काय तरुण पिढीचा?
बाकी आमचं एवढाच विषय आहे.
पेपर, TV आणि सोशल मीडिया. आता हे कोणाच्या हातात आहे?
हे कोणती?
भाऊ, तिथं सभा 5च मिनिटं बाकी आहे आपल्याला फक्त.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर WH न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.